मी आता कुंडलमध्ये आहे. माझ्यासमोर मॅडम आहेत, त्यांनी आपले हे लाईफनेड अमृत ज्यूस, नारी शक्ती आणि डी एम पी हे सर्वसाधारण एक महिना झालं वापरत आहेत, तर त्यांना खूप छान फरक पडला आहे. त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार मॅडम, अ, नाव सांगा की.
नमस्ते. कविता अमर वैद्य, कुंडल.
ओके, गाव? कुंडल. बरं बरं बरं. तर तुम्हाला आपले हे जे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळाले, तर अ, काय त्रास होता तुम्हाला आधी?
हां. मला अगोदर असं थकवा जाणवत होता आणि हातपाय दुखायचे, विकनेस पण आल्यागत वाटत होतं.
हं. हं. बरं बरं बरं.
पण जसं मी हे चालू केलं तसं मला फ्रेश वाटतंय आणि असे पाय वगैरे अंग काही दुखत नाही आहे, त्यामुळे मला रिझल्ट वाटतोय.
हं. हं. अच्छा. ओके. म्हणजे अ, तुम्हाला जो काही तक्रारी होत्या
हां, ते बऱ्यापैकी सॉल्व्ह झाले असं वाटतंय.
बऱ्यापैकी सॉल्व्ह झाल्यात.
हं.
आणि किती दिवस झालं वापरताय?
आणि वीस पंचवीस दिवस झाले की.
वीस पंचवीस दिवसच झालं आहे. ओके ओके.
हो हो.
म्हणजे तुम्ही तुम्हाला अ, तिट्टंबे सरांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट मिळाले ना?
हो हो हो.
ओके. तर प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, आहे. आहे, हो हो.
नक्कीच ना? मग इतर लोकांना काय सल्ला द्याल या प्रोडक्टबद्दल किंवा इतर महिलांना काय सांगाल तुम्ही?
वापरण्याचा सल्ला देईन ना. सल्ला देईन.
वापरण्याचा सल्ला देईल ना?
हो हो हो.
वापरले गेले पाहिजेत ना? येस येस येस, चालेल, धन्यवाद.
हो, thank you.